मला वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी याचा फोन आला व शिवीगाळ चालू केली व जीवे मारण्याची धमकी दिली. जी बाई मनोज जरांगे पाटील व मराठा आरक्षणाविषयी कायम खालच्या पातळीची टीका करते. जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मला वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संदीप ताडगे, अखिल भारतीय छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष जालन्याचा, याचा फोन आला व शिवीगाळ चालू केली व जीवे मारण्याची धमकी दिली. कुणाकडून तरी सुपारी घेऊन. त्याचं म्हणणं असं होतं की अण्णासाहेब जावळे पाटील यांच्याविषयी तू काय बोलला. मी बारा जानेवारीपासून जिजाऊ जयंतीपासून कावीळ व टायफॉईड झाल्यामुळं गॅलेक्सी हॉस्पिटल संभाजीनगर या ठिकाणी ॲडमिट होतो. वीस जानेवारीला डिस्चार्ज मिळाला. या दरम्यान मी कुणालाच भेटलो नाही, माझा फोनही बंद होता. डॉक्टरांनी एक महिना आराम करण्याचा सल्ला मला दिला, म्हणून मी घरीच होतो. संदीप ताडगे हा माझा जवळचा पाहुणा आहे, मराठ्याचा आहे. सोबत आम्ही अखिल भारतीय छावामध्ये काम केलं, म्हणून मला व्यक्त व्हायचं नव्हतं, कारण आपणच आपल्या माणसाची आबरू घालवायची नाही. पण संदीप ताडगेने शिवीगाळ केल्याची कॉल रेकॉर्डिंग संगीता वानखेडे या बाईच्या चॅनलवर स्पष्ट मतवर रेकॉर्डिंग viral केली. जी बाई मनोज जरांगे पाटील व मराठा आरक्षणाविषयी कायम खालच्या पातळीची टीका करते. तेव्हा मला वाटलं की शंभर टक्के याच्यामध्ये काहीतरी गोलमाल आहे. संदीप ताडगे हा मराठा समाजाचे काम करत नसून संगीता वानखेडेसोबत मिळून मनोज जरांगे पाटील व मराठा आरक्षण या चळवळीला विरोध कसा करायचा याचं काम करतोय असं लक्षात आल्यावर <clears throat> मी प्रतिक्रिया दिली. मी दोन हजार आठपासून मराठा चळवळीत आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांच्या छावापासून सुरुवात केलेली आहे. संभाजीनगरचा जिल्हा उपाध्यक्ष मी त्यावेळेला होतो. देवीदास वडजे यांच्यासोबत मी काम केलं. तीन वर्षापासून मी जरांगे पाटलासोबत खांद्याला खांदा लावून लढते. माझ्या प्रत्येक बाईटमध्ये अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, देवीदासजी वडजे, विनायकजी मेटे, काकासाहेब शिंदे जेवढे बलिदान गेले त्यांना मी अभिवादन करतो, कारण ते आमचे श्रद्धास्थान आहे. संदीप ताडगे आणि मी सोबत काम केलेलं आहे. संदीप ताडगे फुल दारू पिलेला होता, त्याने शिवीगाळ केली. मी बोलायला सुरुवात केल्यावर फोन कट केला. त्याला ही शिवीगाळ करण्यासाठी कोणीतरी सुपारी दिली असू शकते. याबाबत मी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांना फोन करून कल्पना दिली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही असं बोलू शकत नाही. त्यांनाही विश्वास होता. <clears throat> माझं त्या संदीप ताडगेला आव्हान आहे, तू जे म्हणतो की अण्णासाहेब जावळे पाटलांबद्दल मी रेकॉर्डिंग मी बोललो, तर त्याची रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ तू का टाकला नाही? शिवीगाळ केल्याचा बरोबर रेकॉर्डिंग त्याने पाठवली. मला डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिलेला आहे. मला फार विकनेस आहे, त्यामुळं मी व्यक्त झालो नाही. पण मला बऱ्याच जणांचे फोन आले. या संदीप ताडगेला कॉल रेकॉर्डिंग करण्याचा नाद आहे, लोकांना शिवीगाळ करणे, धमक्या देणे, याच्यावर कित्येक असे गुन्हे आहे. यांनी मला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. मी सध्या थोडासा तब्येतीने हे असल्यामुळं फिट झाल्यानंतर मी यावर रीतसर तक्रार दाखल करणार आहे जीवे मारण्याची धमकी दिल्याची, आणि ते स्पष्ट मत जे चॅनल आहे त्याच्यावर आणि याच्यावर आबरू नुकसानीचा दावाही ठोकणार आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून हा केलेला व्हिडिओ आहे. मी अण्णासाहेब जावळे पाटील यांना आदर्श मानत होतो, आहे आणि राहील, पण यांना काहीतरी भांडवल पाहिजे होतं जे माझ्याकडून कधी सापडत नव्हतं, म्हणून यांनी अण्णासाहेब जावळे पाटलांना पुढं करून आणि त्यांचं नाव पुढं करून तू अण्णासाहेब जावळे पाटलाबद्दल असं का बोलला असं बोलून त्यांनी शिवीगाळ चालू केली. स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटीलही बघत असतील. माझं त्या ताडगेला आव्हान आहे की मी कुठल्या तुझ्याकडं काय रेकॉर्डिंग आहे ती viral कर, विनाकारण <clears throat> शिवीगाळ करून तू जी रेकॉर्डिंग viral केली त्याच्या त्याच्याबद्दल मी रीतसर तक्रार दाखल करणार आहे. आणि फीड झाल्यावर मी मरायला घाबरत नाही, म्हणून गेल्या दोन हजार आठपासून मी या चळवळीत आहे आणि तीन वर्षापासून जरांगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढतोय. आम्ही पहिल्याच दिवशी आम्हाला माहिती आहे की आम्ही आम्हाला या याच्यामध्ये बलिदान द्यावंच लागणार आहे, त्यामुळं आम्ही घाबरत नाही. माझ्या तब्येतीचा गैरफायदा घेऊन तू जी कॉल रेकॉर्डिंग केली तर मी फीड झाल्यानंतर मी रीतसर गुन्हा दाखल करणार आहे. जय शिवराय.